राशन कार्ड धारकांकरिता अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात तर तुम्हाला ही माहिती जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. पिवळे व केसरी राशन कार्ड धारकांना सरकारकडून दर महिन्याला धान्य दिले जाते आणि इतर सरकारी योजनांचा लाभ घेण्याकरिता सुद्धा तुम्हाला राशन कार्डचा उपयोग करता येतो आणि राशन कार्डवर मिळणारे हे लाभ पुढेही सुरू राहावे याकरिता राशन कार्ड धारकांना आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. राशन कार्ड धारकांना आता सरकारकडून राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता अंतिम तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही देण्यात आलेली आहे. या तारखेच्या आत राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे, अन्यथा राशन कार्डवर मिळणारे लाभ बंद करण्यात येईल. तुमच्या राशन कार्डवर जितक्या सदस्यांची नावे नोंदविलेली आहे त्या सर्व सदस्यांची ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या सदस्यांची ई के वाय सी करण्याची बाकी राहील त्या सदस्याला राशन कार्डवर मिळणारे लाभ मिळणार नाही. त्याचे नाव राशन कार्डवरून कमीसुद्धा करण्यात येऊ शकते. आपल्या राशन कार्डची ई के वाय सी कशी करायची आहे याविषयी सविस्तर आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, राशन कार्डची ई के वाय सी करण्याकरिता तुमच्याकडे आधार कार्ड, आधार लिंक असलेला मोबाईल नंबर आणि आपले राशन कार्ड हे घेऊन ज्या कोटेधारकाकडून तुम्ही आपल्या राशन कार्डवर राशन धान्य आणता त्याच ठिकाणी जाऊन आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करायची आहे. ई पोज मशीनवर थंब लावून आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. सरकारकडून राशन कार्ड धारकांकरिता राशन कार्डची ई के वाय सी विनामूल्य करण्यात येत आहे. याकरिता तुम्हाला पैसे खर्च करावे लागणार नाही आणि म्हणून दिलेल्या मुदतीच्या आत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आत राशन कार्डची ई के वाय सी न केल्यास राशन कार्डमधून तुमचे नाव कमी होऊ शकते. राशन कार्डवर मिळणारे लाभ बंदसुद्धा करण्यात येऊ शकते आणि म्हणून आपल्याला मिळणारे राशन कार्डवरील लाभ बंद करण्यात येऊ नये याकरिता दिलेल्या मुदतीच्या आत आपल्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.